जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवत असाल तर आयपीओ हा एक चांगला पर्याय आहे. मागच्या काही वर्षांमध्ये तर शेअर मार्केटमध्ये आयपीओची प्रचंड चर्चा सुरू झालेली आहे, कारण अनेक कंपन्या आयपीओ द्वारे सार्वजनिक होत आहेत. मागच्या काही वर्षांमध्ये दर महिन्याला जवळपास पाच ते दहा कंपन्या आयपीओ घेऊन येत आहेत. गुंतवणूकदार आयपीओ मध्ये पैसे गुंतवून नफा कसा मिळवता येईल याचाच विचार करत असतात. त्यामुळेच जितक्या जास्त कंपन्या आयपीओ द्वारे सार्वजनिक होत आहेत तितके जास्त गुंतवणूकदार आयपीओ मिळवण्यासाठी प्रयत्न देखील करत आहेत. भारताचा शेअर बाजार सध्या नवे विक्रम करण्यामध्ये व्यस्त आहे. जेव्हा शेअर बाजार अशा तेजीचा टप्पा अनुभवतो तेव्हा आयपीओ मुळे देखील बाजारातील उत्साह वाढत असतो. ऑगस्ट महिन्यामध्ये दहा पेक्षा जास्त लहान मोठ्या कंपन्यांनी पहिल्यांदाच शेअर बाजारामध्ये आयपीओ आणला आणि सतरा हजार कोटी रुपये जमवण्यात यश देखील मिळवलं. अलीकडच्या काळामध्ये आयपीओ मध्ये पैसे गुंतवण्याची क्रेज जी आहे ती वाढत चाललेली आहे. विशेषतः किरकोळ गुंतवणूकदारांना त्याचं एक व्यसन लागलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एखाद्या कंपनीचा आयपीओ जाहीर झाला की लगेच त्यांच्या अपेक्षा वाढतात. काही गुंतवणूकदारांनी तर फक्त आयपीओ ला अप्लाय करण्यासाठी आपल्या कुटुंबातल्या अनेक सदस्यांच्या नावाने डीमॅट खाती देखील उघडलेली आहेत. अनेक वेळा आयपीओ साठी अर्ज करून देखील जेव्हा शेअर्स मिळत नाही तेव्हा मात्र काहीतरी गडबड आहे असा संशय मनामध्ये निर्माण होऊ शकतो. बहुतेक गुंतवणूकदार तक्रार करतात की ते आयपीओ साठी अप्लाय तर करतात परंतु आयपीओ ची अलॉटमेंट जी आहे ती त्यांना कधीच मिळत नाही. परंतु आयपीओ ची अलॉटमेंट कशी केली जाते, ते शेअर्स कोणाला मिळतात, कोणत्या नियमानुसार मिळतात हे तुम्हाला माहिती आहे का? माहीत जर नसेल तर काळजी अजिबात करू नका, आम्ही आहोत ना. आयपीओ शी संबंधित तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न, तुम्ही Paisapani या चॅनेलला सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर वाट कशाची बघताय? लगेच आपल्या Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करा, नाहीतर तुम्ही खूप काही गोष्टी मिस करू शकाल. काही गुंतवणूकदारांची तक्रार असते की त्यांना आतापर्यंत कुठलाही चांगला आयपीओ मिळालेला नाही. त्यांच्या मित्राला मात्र पहिल्याच प्रयत्नात चांगल्या कमाईचा आयपीओ अलॉट झाला होता. बऱ्याचदा गुंतवणूकदारांना आयपीओ वाटपाची प्रक्रिया जी आहे तीच माहीत नसते, कारण चांगल्या कंपनीचा आयपीओ नेहमी ओव्हर सबस्क्राईब केलेला असतो. म्हणजे आयपीओ मध्ये उपलब्ध असलेल्या शेअर्सच्या संख्येपेक्षा गुंतवणूकदारांचे अर्ज जे आहेत ते अनेक पटींनी जास्त असतात. मग प्रत्येकाला शेअर्सचं वाटप होत नाही. मग त्यासाठी सेबीनं काही नियम ठरवून दिलेले आहेत. सेबीच्या नियमांनुसार किरकोळ गुंतवणूकदार जे आहेत ते मेन बोर्ड आयपीओ मध्ये जास्तीत जास्त दोन लाख रुपयांची बोली लावू शकतात. मात्र यासाठी किमान बोली जी आहे ती असणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा की जर आयपीओ मधील लॉट पंधरा शेअर्सचा असेल तर तुम्हाला किमान पंधरा शेअरसाठी बोली लावावी लागेल. आयपीओ मध्ये ऑफर केलेल्या शेअर्सची संख्या प्राप्त झालेल्या अर्जांच्या संख्येइतकी जर असेल तर जवळजवळ सगळ्या गुंतवणूकदारांना आयपीओ मध्ये शेअर्सचं वाटप केलं जातं. परंतु आयपीओ ओव्हर सबस्क्राईब होतो तेव्हा वाटप करणं थोडंसं अडचणीचं होतं. अशा परिस्थितीमध्ये वाटप प्रक्रियेसाठी काही नियम पाळले जातात. आयपीओ जेव्हा ओव्हर सबस्क्राईब्ड होतो म्हणजे उपलब्ध शेअर्सपेक्षा जास्त संख्येनं अर्ज येतात. अशा परिस्थितीमध्ये रिटेल गुंतवणूकदार ज्यांना शेअर्सचं वाटप केलं जातं त्यांची संख्या वाटपासाठी उपलब्ध असलेली इक्विटी शेअर्सच्या संख्येने भागली जाते. म्हणजे शेअर्सचे वितरण गुंतवणूकदारांना प्रमाणानुसार केलं जातं. आयपीओ मध्ये वाटप करणाऱ्या किरकोळ गुंतवणूकदारांना किमान एक लॉट नक्कीच मिळतो. म्हणजेच ओव्हर सबस्क्रिप्शनच्या बाबतीमध्ये कमी लॉटसाठी बोली लावणं गुंतवणूकदारांसाठी गैरसोयीचं ठरू शकतं. म्हणजे आयपीओ वाटपाची आशा जी आहे ती तुमची कमी होते. त्यामुळे आयपीओ जर चांगल्या कंपनीचा असेल तर अधिकाधिक लॉटमध्ये अर्ज केल्यानं शेअर्सची अलॉटमेंट मिळण्याची शक्यता जी आहे ती वाढते. याशिवाय शेअर्स वाटपासाठी लकी ड्रॉचा देखील वापर केला जातो. आजकाल अनेक गुंतवणूकदार त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावानं वेगवेगळी डीमॅट अकाउंट उघडतात आणि त्या डीमॅट खात्यांमधनं आयपीओ ला अप्लाय करतात, जेणेकरून ते कोणाच्याही नावावर शेअर्स घेऊ शकतात. जेव्हा तुम्ही अनेक खात्यांमधनं आयपीओ साठी अर्ज करता तेव्हा शेअर्स मिळण्याची शक्यता जी आहे ती वाढते. अर्जासाठी तुम्हाला फक्त डीमॅट खातं असणं गरजेचं असतं, जे तुमच्या बँक किंवा युपीआयशी लिंक केलेलं असणं आवश्यक असतं. ओव्हर सबस्क्रिप्शनच्या बाबतीमध्ये शेअर्सचं वाटप अशा प्रकारे होतं. उदाहरणार्थ जर ए कंपनीचा आयपीओ तीन पट ओव्हर सबस्क्राईब झाला असेल, म्हणजे जेवढे शेअर्स ऑफर करण्यात आलेले आहेत त्याच्या तिप्पट अर्ज आलेले आहेत. सोप्या शब्दात जर सांगायचं झालं तर एका शेअर्ससाठी तीन दावेदार आहेत अशी परिस्थिती असते. अशा परिस्थितीमध्ये आयपीओचं वाटप कम्प्युटरच्या ड्रॉद्वारे केले जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आयपीओच्या अलॉटमेंटचं डिसिजन जे आहे तो घेतला जातो. तुम्ही जर आयपीओ मध्ये गुंतवणूक करणार असाल किंवा इतर कुठल्याही शेअर्समध्ये गुंतवणूक करत असाल तर तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. पण एका ठिकाणी मात्र तुम्हाला कुणाचीही मदत घ्यावी लागणार नाही, ती म्हणजे नवीन गोष्टी शिकताना. श्रीमंत होण्यासाठी परफेक्ट फायनान्शियल प्लॅन कसा असावा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डाव्या बाजूला जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.